महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुणे. पुण्यात बनावट नोटांचा धंदा, मोठे रॅकेट उघडकीस, दोन महिलासह पाच जणांना अटक. पुणे शहरात मोठ्या प्रमाणावर बनावट चलनाचा व्यापार करणाऱ्या टोळीचा शिवाजीनगर पोलिसांच्या सायबर पथकाने पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन महिलासह पाच जणांना अटक करण्यात आली असून या टोळीचा बनावट नोटांचा मोठा होलसेल व्यवसाय असल्याचे तपासात समोर आले आहे. आरोपी 1 लाख रुपयाच्या मूळ नोटांच्या बदल्यात 2 लाखाच्या बनावट नोटा विक्री करत होते. या कारवाईत पोलिसांच्या आरोपीकडून नोट छपाईसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रिंटर, शाई, कोरे कागद तसेच 28,66,000 रुपयाचा बनावट नोटा आणि 2 लाख रुपयाच्या नोटा जप्त केल्या आहेत. या रॅकेटचे धागेदोरे परराज्यातही पसरले असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे अशी की मनीषा ठाणेकर, वय वर्षे 35, राहणार येरवडा; सचिन यमगर, वय वर्षे 35, राहणार गहुंजे; नरेश शेट्टी, वय वर्षे 42, राहणार लोहगाव; भारती गावंड, वय वर्षे 34 आणि प्रभू गुगल जड्डी, वय वर्षे 38, राहणार चिंचवड असे आहेत. सर्व आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असताना 17 एप्रिल रोजी पुण्यातील एका बँकेत 200 रुपयाच्या बनावट नोटा जमा झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेच्या तपासातून आरोपीचा माग काढण्यात पोलिसांना यश मिळाले. चौकशीत मनीषा ठाणेकर हिचे नाव समोर आले आणि पुढे एकामागून एक धागे पकडण्यात संपूर्ण रॅकेट उघडीस आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.